आगामी लोकसभा निवडणुकीची घोषणा कधीही होऊ शकते. ही निवडणूक लक्षात घेता महाराष्ट्रातील राजकीय घडामोडीला वेग आलेला दिसून येतोय. सत्ताधार आणि विरोधी पक्ष एकमेकांवर सडकून टीका करत आहे. उद्धव ठाकरे यांनी देखील कालच्या जाहीर सभेमध्ये भाजपावर सडकून टीका केली. भाजपा आणि आमचं हिंदुत्व वेगळं आहे. भाजपा चारशे पार कशी जाते तेच मी बघतो असे उद्धव ठाकरे म्हणाले. अबकी बार भाजपाला तडीपार करूया. शिवसेनेच्या युतीने बेचाळीस आमदार निवडून दिले नसते तर भाजपाला दिल्लीचं तख्त राखता आलं नसतं असे उद्धव ठाकरे म्हणाले. आता दिल्लीचं तख्त पहिल्यांदा फोडावे लागेल आणि आपलं तख्त तिथं बसावे लागेल असे उद्धव ठाकरे म्हणाले. अबकी बार चारशे पार असं सांगतायत, मी तर म्हणतो अबकी बार भाजपा तडीपार करूया. यावेळी चारशे पार कसे जातात तेच मी बघतो असे चॅलेंज उद्धव ठाकरे यांनी भाजपाला दिलं. भाजपाच्या लोकांनी आमचा विश्वासघात केला. गेल्यावेळी आम्ही जर बेचाळीस आमदार निवडून दिले नसते तर भाजपा अडीचशेच्या पुढे देखील जाऊ शकला नसता. आम्हाला भाजपाचं हिंदुत्व मान्य नाही, आमचं हिंदुत्व वेगळं आहे असं उद्धव ठाकरे यांनी स्पष्ट सांगितलं. मुस्लिम लोक देखील आमच्यासोबत आहे, कारण आमचं हिंदुत्व घरातली चूल पेटवणारं आहे. आमचं हिंदुत्व हे गाडगे बाबांचं हिंदुत्व आहे. ज्याला तहान लागलेली आहे त्याला पाणी देणे, ज्याला भूक लागलेली आहे त्याला अन्न देणे, ज्याला घर नाही त्याला घर देणे हेच आमचं हिंदुत्व असे उद्धव ठाकरे म्हणाले. उद्धव ठाकरेंच्या टीकेला भाजपा कशाप्रकारे उत्तर देते ही एक मोठी गोष्ट आहे. मित्रांनो, अशाच राजकीय आणि सामाजिक बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला करा सबस्क्राईब, व्हिडिओला करा लाईक.